नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की सर्व अधिकारी कर्मचारी यांना याद्वारे सूचित करण्यात येते की शासकीय सुट्टींच्या दिवशी वरिष्ठांच्या लेखी अनुमतीनेच मुख्यालय सोडण्यात यावे. तसेच एकाच शाखेतील किंवा कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी शासकीय सुट्ट्यांच्या दिवशी एकाच वेळेस मुख्यालय सोडणार नाही याची खबरदारी वरिष्ठांनी घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. त्याचबरोबर सदर परिपत्रकानुसार देण्यात येणाऱ्या सूचनांचे पालन न करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांच्यावर दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार रोजीच्या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन परिपत्रकानुसार कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत.